बोला.
नमस्कार, मी ॲडव्होकेट गोरक्ष लोखंडे, सदस्य, अनुसूचित जाती आयोग, महाराष्ट्र शासन. आज पुणे जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना अनेक सुनावण्या इथं घेण्यात आल्या. प्रामुख्यानं 0.5च्या संदर्भातलं माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये संविधान बजेटवरती खरं तर चर्चा झाली आणि जवळपास राज्याच्या अर्थमंत्र्यांनी टोटल जिल्ह्याच्या बजेटच्या 0.5 हा फार मोठा निधी संविधानाच्या संवर्धनासाठी, प्रचारासाठी दिलेला आहे. म्हणून राज्य सरकारनं संविधानाच्या खऱ्या अर्थानं प्रचाराची सुरुवात अतिशय चांगल्या पद्धतीनं झालेली आहे. हा माझा 27वा जिल्हा आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयातनं सुद्धा अतिशय चांगली कामाची आखणी संविधानाच्याबद्दल केलेली दिसून आली. त्यानंतर नवीन सर्किट हाऊस येथे राज्यभरातून अनेक सुनावण्याच्यासाठी लोक आलेली होती. त्यामध्ये अनुकंपाच्या धर्तीवरती लाडपागीच्या अनुषंगानं अनेक प्रकरणं होती. काही ठिकाणं ॲट्रॉसिटीच्या काही केसेस होत्या. या संदर्भातल्या बऱ्यापैकी जवळपास 13 ते 15 हेरिंग झाल्या आणि त्या बऱ्यापैकी केस निकाल्याचं दिसून आलेलं आहे. राज्याच्या बाहेर, मुंबईच्या बाहेर जाण्याचं कारण असं आहे की रोज मुंबईमध्ये लोक येतात, म्हणून आम्हीच आयोगानं असं ठरवलं की आपणच राज्यामध्ये इतर ठिकाणं जाऊन त्या त्या विभागातल्या, त्या त्या जिल्ह्यातल्या त्या त्या प्रकरणाची तडजोड आणि हेरिंग तिथे घेऊन तिथे निकाल दिलेला, म्हणून ते लोकांच्या सोयीस्करपणानं होत आहे. उद्या भारताच्या संविधान खरं तर हा महोत्सव 75 वर्ष पूर्ण होत आहेत आणि म्हणून आयोगानं राज्य सरकारनं जो निधी दिलेला आहे प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना, त्याची चोख अंमलबजावणी होते की नाही याच्याही प्रत्येक ठिकाणी जिल्ह्यात जाऊन आम्ही मिटिंग घेत आहोत. त्यांची आखणी तपासून खऱ्या अर्थानं ते कशा पद्धतीनं संविधानाच्या संदर्भामध्ये काम करतानाचं आयोगाकडेही त्यांनी अहवाल पाठवावा अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. आज पुणे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आला असताना इथे खूप प्रकरणं प्रलंबित होती. त्या प्रकरणाचा निपटारा करण्याच्यासाठी माझे समाज कल्याणचे अधिकारी, त्याचबरोबर जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं आणि जिल्हा परिषदेकडनंही आम्हाला फार मदत झाली आणि हा आजचा हा खऱ्या अर्थानं अनेक प्रकरणाचा निपटारा करून आयोग हा अतिशय समाधानकारक आहे.
ओके.